A B K news twenty four, आवाज जनतेचा. आपल्या अस्तित्वाची लढाई लढणाऱ्या बंजारा समाजात धर्मगुरू बाबूसिंग महाराज यांच्या माध्यमातून विधान परिषदेचं प्रतिनिधित्व बहाल करून भाजपानं संपूर्ण बंजारा समाजाचा सन्मान केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत देशाला एकसंघ ठेवण्याचं कार्य करत आहेत. काँग्रेस हा पक्ष देश विघातक कृतीला समर्थन देणार आहे. तुमच्या कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघामध्ये श्रीमती सईताई प्रकाश डहाके या शेतकरी नेत्या उमेदवार म्हणून महायुतीकडून निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांनी केलंय. ते तीर्थक्षेत्र पोहरादेवीतील संत महंतांच्या प्रमुख उपस्थितीत धर्मसभेत दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार बाबूसिंग महाराज, महंत कबीरदास महाराज, महंत यशवंत महाराज, महंत सुनील महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत शेखर महाराज, संजय महाराज, कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार श्रीमती सईताई डहाके, वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे उमेदवार श्याम खोडे, आमदार लखन मलिक, विधानसभा समन्वयक राजू पाटील राजे, राजू गुल्हाणे, राजू काळे, रविकांत राठोड, रामेश्वर नाईक, दत्तराज डहाके, सुरेश गावंडे, महादेवराव ठाकरे, doctor Arvind Yawalkar, doctor Mahesh Chavan, Sudam Tayde, doctor Suhas Deshmukh, Om Balode, doctor Dhamanikar, Santosh Jadhav, Gajanan Kotalwar, Raju Deshmukh, Raju Raut, Nandu Pawar, Vijay Kale, Shyam Chaitanya Maharaj, Divya Chaitanya Maharaj, Ramsingh Maharaj, Siddhaling Maharaj, Abhinav Maharaj आदींसह इतरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना आदित्य योगीनाथ म्हणाले की हिंदू धर्माचं धर्मांतरण करणारे विरोधक त्यांचं ध्येय कधीही सफल होणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाप्रती आम्ही प्रामाणिक आहोत. आज राज्यात विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून देशाचे लोकप्रतिनिधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षाच्या कार्याची जनतेनं दखल घेतली आहे. देशात आज रोजी रेल्वे, मेट्रो यांचे मोठ्या प्रमाणात उभे झालेत. त्यासोबतच I I T, medical college, शुद्धजल योजना, पी एम आवास योजना, राशन सुविधा संपूर्ण देशात मोदींनी उपलब्ध करून दिली आहे. यांसह पाच लाख रुपयांची आरोग्य विमा सुविधा, अनेक गरीब कल्याणकारी योजना सुरू करण्यात आल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी मार्गदर्शन करताना धर्मगुरू आमदार बाबूसिंग महाराज म्हणाले की महायुती सरकारनं तीर्थक्षेत्र पोहरागड आणि उमरीगडला सातशे कोटी रुपये निधी देऊन बंजारा समाजाच्या काशीचा विकास केलाय. तसेच वाईगौळ, पोहरा आणि उमरी येथील परिसराला प्रतिनिधित्व देऊन समाजाला महायुती सरकारनं न्याय दिलाय. प्रचार सभेला मतदारसंघातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारांची यावेळी मोठ्या संख्येनं गर्दी जमली होती. जनसमुदायाला संबोधित करताना योगीजी म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज, समता नायक महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काँग्रेसच्या काळात कष्ट भोगावे लागले होते. महाविकास आघाडीची नीती आणि नियत साफ नाही. राजकारण करत असताना मुस्लिम तुष्टीकरणाची भूमिका महाविकास आघाडीने घेतली आहे. महाविकास आघाडीची गाडी पंक्चर असून चालकाच्या सीटवर बसण्याची लढाई सुरू आहे. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असा नारा देत महायुतीच्या उमेदवार श्रीमती सईताई डहाके यांनाच प्रचंड मताधिक्याने विजय करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशालीताई चौरे. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.